निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजगाव येथील साहित्य प्रेरणा कट्टा आणि शिरोडा येथील रघुनाथ गणेश खटकटे ग्रंथालयाच्या संयुक्त विद्यमानं सुप्रसिद्ध साहित्यिक कैलासवासी जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दीचं औचित्य साधून गेले वर्षभर चालू असलेल्या दळवींच्या पुस्तकांवरील साप्ताहिक चर्चेचा समारोप नुकताच आत्मचरित्राऐवजी या पुस्तकाच्या चर्चेनं कैलासवासी जयवंत दळवी यांच्या आरवली येथील जन्मस्थानी झाला. यावेळी कोमसाप सावंतवाडी तालुकाध्यक्ष दीपक पटेकर बोलत होते. पाहूया.
एवढं अफाट यश मिळवू शकतो हे आपण दळवींचं साहित्य वाचल्यावर आपल्या लक्षात येईल. एवढी सत्तर पुस्तकं, आज एक पुस्तक लिहिताना आणि ते प्रकाशित करताना घामाघूम होण्याची वेळ येते. कितीही चांगला लेखक असला तरी सुद्धा एक पुस्तक प्रकाशित करताना म्हणजे पहिल्या पुस्तकाच्या वेळी तरी नक्कीच तो हैराण होतो. अशी परिस्थिती असताना सत्तर सत्तर पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली आहे, म्हणजे आपल्यासाठी हे आभाळ ठेंगणं असल्यासारखं आहे. आणि एवढं साहित्य क्षेत्रात त्यांचं काम आहे, त्या कामाचा आदर्श घेऊन जरी त्यांचं साहित्य आपण वाचलं तरी एक साहित्य सेवा नक्कीच आपल्या हातून घडेल. त्यामुळे आपण लिहायचं, आज लिहिणारे लेखक भरपूर झालेत, अ, स्वयंघोषित लेखक बरेच झालेत, त्यामुळे त्यांचं साहित्य वाचलं जात नाही. पण जे लेखक आज अजरामर झालेत त्यांचं साहित्य वर्षानुवर्ष वाचलं जाईल आणि त्यासाठी वाचक तयार करावे लागणार नाहीत, वाचक आपोआप तयार होतील. नक्कीच आज आपण इथं असलेली उपस्थिती बघितली तर लक्षात येते की साहित्यावर प्रेम करणारे आजही लोक आहेत. फक्त त्या दृष्टीचं आणि त्या ताकदीचं साहित्य तयार होणं आवश्यक आहे आणि ते साहित्य वाचण्यासाठी आपण इथं हे एवढे एकोणतीस पुस्तकं जी वाचली ती त्या ताकदीचं साहित्य होतं म्हणून वाचली. आपण बघितलं तर आज काव्यक्षेत्र असू दे किंवा कुठचे लेख असू दे, कादंबरी असू दे, बऱ्याच लेखकांचं साहित्य हे मराठीतलेच शब्द आहेत की नाही एवढा विचार करण्यासारखे त्यात शब्द घातलेले असतात. जे सहज सोपे शब्द असतात ते सहज वाचले जातात. अगदी आपण गझलेंचा विचार केला तर गझल क्षेत्रात सुद्धा सुरेश भटांच्या गझला ह्या एकदम साध्या सोप्या शब्दात आहेत. पण आज नवनवीन जे गझलकार झाले त्यांच्या गझलेतील शब्द कुठल्या भाषेतले आहेत हे शोधावे लागतात. त्याचं समानार्थी शब्द शोधेपर्यंत आपण गझल विसरून गेलेलो असतो. ललित लेख घेतले तर लालित्यात एवढं लालित्य घातलेलं असतं की त्याचं सौंदर्य वाढण्यापेक्षा ते सौंदर्य कशात आहे हे शोधावं लागतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं.